आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मैत्रेय ग्रुप ऑफ कंपनी यांनी ठेवी स्वीकारण्यासाठी 1998 साली कंपनी सुरू केली होती. सेबीकडून कंपनीच्या कार्यालयातील कागदपत्रांची तपासणी करताना कंपनीला घालून दिलेल्या नियमांचे उल्लंघन झाल्याचे पुरावे आढळले होते. त्यामुळे मैत्रेय कंपनीच्या सर्व शाखा 2003 पासून बंद करण्याचे आदेश सेबी यांच्याकडून देण्यात आले होते. परंतु सेबीच्या नियमांचे पालन न करता कंपनीने नावे बदलून ठेवी स्वीकारण्याचे कार्य सुरूच ठेवले होते. त्यामुळे सेबी यांच्याकडून कंपनीवरती दंडात्मक कार्यवाही करण्यात आली होती. सेबी यांनी त्या दंडाची रक्कम वसूल करण्यासाठी शासन जमा मालमत्तेत मधील 100 मालमत्ता विकून दंड वसुली करून घेतला होता. उरलेली 2 कोटी 67 लाख रुपयाची रक्कम डीडी स्वरूपात सक्षम प्राधिकारी यांच्याकडे जमा करणार आहेत. ती रक्कम इस्को बँकेच्या खात्यात जमा करून घेण्यात यावी, असे सेबीचे वकील यांनी विशेष न्यायालय मुंबई यांना विनंती केली आहे. ही रक्कम मैत्रेय ठेवीदारांच्या ठेवी परत करण्यासाठी उपयोगात येईल, असेही सेबींच्या वकिलांनी सांगितले. त्यावरती सदर रक्कम अधिकारी यांनी जमा करून घ्यावी, अशी सूचना न्यायालयाने केली आहे. तसेच 2099 मालमत्ता विक्रीची सुरुवात केली का, असा प्रश्न न्यायाधीश शुक्ला यांनी सक्षम प्राधिकारी यांच्याकडे विचारणा केली. त्यावरती उपस्थित रवींद्र शिंगाडे यांनी त्यावर काम चालू आहे, मालमत्तेची किंमत काढण्यासाठी प्रक्रिया सुरू करत असल्याचे न्यायालयापुढे सांगितले. सुनावणीच्या वेळेस सरकारी वकील प्रदीप घरत, संतोष भडगुनाकी, संदीप सोळुंके, रवींद्र शिंगाडे, मैत्री असोसिएशन तसेच गुंतवणूकदार संघटना नाशिक पदाधिकारी व गुंतवणूकदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.